आज हम यहाँ पर इकट्ठा हुए हैं। हमारे देश का बहुत ही अहम हिस्सा कश्मीर, जो दुनिया में अगर कहीं जन्नत है तो वो कश्मीर में है, दुनिया ही जन्नत ऐसा कहा जाता है, क्योंकि बहुत ही अच्छा सेंटर और बहुत ही अच्छा घूमने के लायक वो पॉइंट है। लेकिन उस कश्मीर में चार पांच दिन पहले कुछ आतंकवादियों ने गलत तरीके से वहां पर हमला किया और हमला करने के बाद हमारे देश के हमारे भारतीय नागरिक कम से कम अट्ठाईस से ज्यादा नागरिक वहां पर शहीद हो गए और कई नागरिक वहां पर जख्मी हो गए। लेकिन वो बातें हम उस बात का कभी भी जिंदगी में, हमारे इस्लाम का हमें सबक है, हमारा अहले बैत का, हमारे इमाम हुसैन का, मौला अली का ये हमें सबक है कि जिस देश के सर, सर, सरजमीन पर आप रहते हो उस सरजमीन से कभी गद्दारी मत करो, उससे वफादार रहो। इसके लिए हम हमेशा से भारत के साथ वफादार थे, वफादार है और वफादार रहेंगे, इसमें कोई दो राय नहीं। इसलिए ये हमारा फर्ज बनता है कि भारत में जब कोई भी ऐसी दुर्घटना होती है तो उसका निषेध हमें करना बहुत जरूरी है और उसका निषेध करने के लिए आज हम लोग यहाँ पर सब हुसैनी ट्रस्ट मंचर, अंजुमन सादक जाफरी मंचर, शियान हैदर कर्रार मंचर, इनकी जानिब से हम यहाँ पर एक निषेध मोर्चा ले रहे हैं। या मोर्चामध्ये काय आम्हाला काही बाकीचं काही सांगायचं नाही, आम्हाला फक्त या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे का जी काही निंदनीय घटना ही घटना काश्मीरमध्ये घडली, ज्यामध्ये ज्या लोकांचा बळी गेला त्या लोकांचा आम्ही त्या लोकांच्या बद्दल आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्या लोकांच्या ज्या लोकांनी हे कृत्य केलेले आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो। परंतु त्याचबरोबर आम्हाला काही बाबी अजून पण ह्या बाबीचं दुःख पण वाटतं की काही लोक ह्या बाबीला एक वेगळा वळण देण्याचा प्रयत्न करीत आहेत। तुम्ही बघा, हा पाकिस्तानचा डाव आहे। तुम्हाला मी सांगतो का आपल्या भारत देशामध्ये दुफळी निर्माण करायची, हिंदू मुसलमान यांच्यामध्ये काहीतरी भांडणं लावून द्यायची आणि भारताचा कसा तरी खेळ होईल जगासमोर मांडायचा, असा हा त्यांचा प्रयत्न आहे। परंतु तसा प्रयत्न आम्ही होऊ देणार नाही। आणि इथले जितके राजकीय पक्ष आहेत, तो कोणत्याही पक्षाचा असो, सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना माझं विनंती आहे की बाबा तुमचं राजकारण थोडे दिवस तुम्ही बाजूला ठेवा, आपण एक भारतीय म्हणून सगळे एका जागी येऊ आणि ह्या बाबीचा कसं नायनाट करायचा तसं नायनाट करू। काही लोक म्हणतात का त्या काश्मीरमध्ये सगळे मुस्लिम आहेत, असं आहे, तसं आहे, तसं आहे. तर माझं म्हणणं एक असं आहे का काश्मीरमध्ये कधी सर्व मुस्लिम कधी असतील तर मग त्या ठिकाणी इस्लामिक जो लॉ आहे, शरीयतचा जो कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे त्या अतिरेक्यांना सजा व्हायला पाहिजे. मग कशी सजा इस्लामिक कायद्याप्रमाणे? का जो माणूस मर्डर करतो त्याला बीच चौऱ्यावरती आणतात आणि त्याचं मुंडकं छाटलं जातं, जीवाला जीव दिला जातो. तर आमची केंद्र सरकारकडे एक मागणी आहे का माननीय पंतप्रधान मोदीजी आणि अमित शहा साहेब यांनी या अतिरेक्यांना काश्मीरच्या चौराह्यामध्ये आणावे आणि त्यांची मुंडकं जी आहेत ती शरीरापासून वेगळी करावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. कारण असं केल्याशिवाय त्या ठिकाणी या अतिरेक्यांना धडा भेटणार नाही. आणि जे लोक याच्यामध्ये राजकारण करतात त्या लोकांनी मेहरबानी करून जातीभेदाचं राजकारण टाळावं आणि आपण एक भारतीय म्हणून एक संघ असून या भा-, या प्रकरणाचा कसा आपण नायनाट करता येईल याचा पण विचार करावा. आता त्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर एक बीडची कन्या होती पूजा जाधव, तिने लाईव्ह करून सांगितलं त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे. रुपाली ठोंबरे आपली पुण्याची होती, तिने सांगितलं तिथं काय परिस्थिती आहे. आज एक मी वैभव वाघ म्हणून एक पुण्याचा आपला मुलगा आहे, त्यांनी सगळं म्हणजे फेसबुक लाईव्ह करून सगळं दाखवलं. जे आज सोशल मीडियावरती किंवा प्रेसमध्ये जे काही येत आहे तसं कोणताही प्रकार त्या काश्मीरमध्ये नाहीये. काश्मीरमध्ये सर्व लोक हिंदू असो किंवा मुसलमान असो, सर्व लोक एक संघ आहेत. आणि जे जे पर्यटक त्या ठिकाणी गेलेले त्या पर्यटकांना वाचवण्यासाठी आमच्या सय्यद हुसेन शहा यांनी त्या अतिरेक्याच्या हातातून ए के फोर्टी सेवन हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, तर ते हिसकावून असताना त्याचा जो साथीदार होता त्या साथीदारांनी त्याला पण मारलं. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे का पाठीमागच्या काळात तुम्हाला एक प्रसंग आठवत असेल, एक कर्नलनी रेल्वेमध्ये फायरिंग केली होती आणि तो पण मा-, विचार, मा-, मा-, माणसाला नाव विचारून तो गोळ्या घालत होता. तर मग आता त्याच्याबद्दल काय बोलायचं? तर जो काही आत-, आतंकवादी असेल, जो काही दहशतवादी असेल, असे कृत्य करणारी जी माणसं असतील यांचा कोणताही जात धर्म भेद असा काही नसतो. ही लोक नालायक वृत्तीची लोक असतात. यांचा फक्त जे टार्गेट यांना दिलेलं असतं, जे पैसे यांना कमवायचे असतात ते टार्गेट हे पूर्ण करून असा हा सगळा प्रकार करतात. तर माझी पूर्ण पुन्हा एकदा आपल्या गावातील, तालुक्यातील, महाराष्ट्रातील, सर्व देशातील सर्व राजकीय पुढाऱ्यांना माझी विनंती आहे का आपण सर्वप्रथम भारतीय आहोत. आज काश्मीरचे लोक म्हणतात हम पहले भारतीय है, उसके बाद में हम कश्मीरी है. हम पहले कश्मीरी नहीं, हम पहले भारतीय है और हम भारतीय सब एक साथ में रहकर हम इस बात का, हम इस बात से नफरत करते हैं और हम इस बात का निषेध करते हैं. जब सारी बातें एवढी क्लिअर आहे तर राजकारण, राजकारणी लोकांनी याचं राज करून, राजकारण करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करू नये आणि आपल्या भारतामध्ये कुठल्याही प्रकारची अशांतता निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण करू नये, अशीच आव्हान या ठिकाणी मी या ठिकाणी या ठिकाणी यांना करतो. तुम्ही बघितलं बरेच आता त्या गुजरातमधील आमचे शैलेश भाईजी जे वारले त्यांची एक पत्नी आहे, त्या पत्नीला पत्रकारांनी विचारलं का मॅ-, मॅडम आपको क्या बोलना है? गुजरातमध्ये त्यांची बाईट आहे फेसबुकला, ती म्हणली हम कश्मीर के लोगों को दोष नहीं देते, कश्मीर के लोग बहुत अच्छे हैं, लेकिन शासन किधर तुम्ही कम पड़ा केंद्र सरकार का जो गुप्तचर खाता है ये किधर तुम्हें कम पड़ा? उधर मिलिट्री नहीं थी, उधर पुलिस नहीं थी, ऐसे मकाम के ऊपर फायरिंग होती है. तो हम इसके लिए हम कश्मीर के लोगों को दोष नहीं देते, हम वहाँ के प्रशासन प्रशासन जो है हम उसको दोष देते. जे समजदार लोक आहेत, ज्यांच्या घरामध्ये माणसं मृत्यू पकडलेली आहेत, यांची अशी भाषणं आहेत, तर राजकारणी लोकांनी राजकारण थांबवावं. आपण भारतीय एक संघ आहोत, आपण पहिली ह्या भारत मातेची पुत्र आहोत, हे फक्त लक्षात ठेवून आपण सगळं करावं. पुन्हा एकदा मी आमच्या वतीने, मंचरच्या मुस्लिम समाजाच्या वतीने, आंबेगाव तालुक्याच्या मुस्लिम समाजाच्या वतीने, त्यानंतर आमच्या हुसैनी ट्रस्टच्या वतीने या सब विचारांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि जे लोक यामध्ये शहीद झाली त्या लोकांना भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करून हा ठिकाणी हा कार्यक्रम आमच्या हुसैनी ट्रस्टतर्फे झाला, हा कार्यक्रम इथंच समाप्त झाला असं या ठिकाणी जाहीर करतो, जाहीर करतो असं या ठिकाणी मी सांगतो. और अभी हम पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान.